नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. आपल्यासोबत असं होतं ना की आपलं मन खूप हळवं असतं. कोणी काही जर बोललं तर चटकन मनाला लागतं आणि विचार येतात की असंच का झालं, तसंच का झालं, आणि लगातार डिप्रेशनमध्ये जाणं, मनामध्ये नकारात्मकता ऊर्जा येणं. आता ही कशाची लक्षणं आहे? ही असतात आपल्या कुंडलीमध्ये जर चंद्रमा तुमचा मंद असेल तर अशा काही घटना अशा लोकांसोबत खूप घडतात. मी जेव्हाही कोणाचा चार्ट बघते, कुंडली बघते, तर माझा प्रयत्न आधी हाच असतो की ही व्यक्ती का डिप्रेशनमध्ये आहे आणि यांचा चंद्रमा का बरं मंद आहे आणि यांना कसा उपाय दिला जाईल की जेणेकरून मन आपलं हॅपी राहणार. सर्वात आधी बघा, आपल्याला जर Happiness पाहिजे असेल आणि समोरच्यांकडनं पण आपल्याला अपेक्षित आहे की माझ्या पार्टनरने पण मला तेवढंच प्रेम द्यावं या कोणी पण, तर सर्वात आधी आपल्याला हॅपी राहायचं आहे. जेव्हा आपण खुश राहणार, आपलं मन एकदम असं म्हणतात ना हॅपी राहणार, तेव्हा आपण दुसऱ्याला पण देणार. नाहीतर आपण पण नाराज आहे आणि समोरच्याला पण आपण निगेटिव्ह शब्द काढणं सुरू करतो. जर आपल्या कुंडलीमध्ये आपला चंद्रमा मंद आहे तर मी काही लक्षण सांगणार आहे आणि ती जर तुम्हाला वाटतं की माझ्यासोबत अशी आहे तर हा उपाय सुरू करायचा. आज आपण बघणार आहे की आपलं मनाला कसं एकाग्रतावर आणायचं, सकारात्मकता कशी आणायची आणि निगेटिव्हिटीपासनं कसं दूर जायचं. आणि जर कुंडलीमध्ये चंद्र तुमचा तुमच्यावर काम करत नाहीये तर तुम्ही काय उपाय करायला पाहिजे. आपलं मन, चंद्रमा हा ग्रह आईबाबांशी जोडला गेलेला आहे. कोणत्याही नात्यामध्ये खूप जण म्हणतात नवरा बायको आमचा म्हणजे आमचा संसार नीट चालत नाही, मन जुळत नाही, मन छोटं होतं, कोणी येतं मला बोलून जातं, माझा फायदा उचलतं आणि त्याचा फायदा करून घेतं. तुमचं मन सगळ्यात मेन असतं की मनच तर हॅपी पाहिजे ना. मन चांगलं असेल तर डोक्यामध्ये चांगले विचार येतील आणि ते दोन्हीही काम नाही करेल तर माणूस नकारात्मकतेमध्ये जातो. हा मला सोडून गेला, ती मला सोडून गेली, माझ्यासोबत असं का, हे सगळं सोडून द्यायचं आणि विचार असा करायचा की त्या नातामध्ये मी कुठे कमी पडली, माझं पण काही ना काही चुकलं असेल ना. एका हाताने टाळी वाजते का? दोन्ही हातांना टाळी वाजतं. तर अशाच प्रकारे दुसऱ्यांना बदलण्यापेक्षा आपण आपल्या स्वतःला बदलायचं. आणि बघा, माणसाच्या मानवाच्या स्वभावाला काहीच औषध नाही. शेवटी ते मनाचं असतं की आपल्याला जेवढं सहन करायचं आहे समोरच्याला पण करावं लागेल, तेव्हाच नातं चालेल ना. पण आता आपल्याला बघायचं आहे की आपण खूप इमोशनली आहे, लगातार निगेटिव्हिटीची शिकार आहे, खूप नकारात्मकता आहे आपल्यामध्ये, काही करायला गेलं तर नंतर करू, नंतर करायचं आहे, असं जर होत असेल तर चंद्रमा खराब आहे. एकच उपाय आपल्याला करायचा आहे की पौर्णिमेच्या दिवशी राईस म्हणजे तांदूळ, सुके तांदूळ हा, भिजवलेले नाही, तयार केलेले नाही, आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ व्हाईट कलर चंद्रमासोबत जोडल्या गेलेला आहे. तांदूळ दुसऱ्यांना दान करा. आता कुठे करू शकता तुम्ही? जिथे मोठे मोठे जेवणाचे भंडार होतात है ना, काही लोक अन्नदान करतात, तिथे तुम्ही तांदळाचा एक कठ्ठा देऊ शकता. सेकंड, तुम्ही गरिबांना देऊ शकता, कारण जेव्हा आपण गरिबांना देत आहे तर आपल्याला दुवा मिळतं ना, है ना. लोक खात आहे, त्यांच्या पोटाची आग बुजत आहे, तर आपल्याला आपल्या मनाला शांतता मिळत असते. असं होतं ना, मी कोणाचं काहीतरी चांगलं केलं आणि मला आज खूप छान वाटत आहे, होतं ना असं. मला होतं. मी मी रोज स्वामींना उठल्यावर म्हणते, महालक्ष्मीला स्वामींना, की माझ्याकडनं चांगलं करून घे. समोरचा जो पण क्लायंट आज येणार आहे या मी कोणाकडे Vastu व्हिजिट करायला गेली तर माझ्या थ्रू त्यांना Happiness मिळू दे, त्यांच्या चेहऱ्यावर जे असतं ना, दिसतं ना नाराजी, ते पूर्ण गेली पाहिजे. आणि मी जेव्हा त्यांना उपाय देणार तर खरंच त्यांना रिझल्ट आला पाहिजे. याला म्हणतात आपली विचारक्षमता. तुम्ही पण कोणाबद्दल विचार चांगले करा, म्हणजे जेणेकरून समोरचे आपल्याबद्दल चांगले विचार करतील. मग हे तांदूळ तुम्ही दर पौर्णिमेला दान देणं सुरू करा. काही दिवसामध्ये तुम्हाला तुमच्यात रिझल्ट दिसतील, पण शेवटी स्वभाव आहे, प्रॅक्टिकली बघितलं गेलं तर आपल्याला तो पण बदलायचा आहे. धन्यवाद.